मित्रांनो रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे शेवगा बेसल डोस. बऱ्याच मित्रांचे फोन येत होते, शेवग्याला बेसल डोस काय भरायचा. तर आपण बरेच व्हिडिओ बनवले त्याच्यावर, पण आज पुन्हा एकदा बनवतोय शेवगा बेसल डोसवर. तर मित्रांनो बघू शकता आपण या बा एका एकराचा डोसा, एक गोणी सुपर फॉस्फेट, एक गोणी पोटॅश एम ओ पी, दोन गोण्या दहा सव्वीस सव्वीस आणि दोन गोण्या लिंबोळी पावडर. तर आपण आता हे सर्व एकत्र करून घेणार आहे आणि मग याचा बेसल डोस भरून त्याप्रमाणे आपण झाडांना करणार आहे. आता पुढं काय करायचं ते दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा, आपण आता पोटॅश घेतलेलं आहे आर सी एफचे एक गोणी पन्नास किलो, पन्नास किलो सुपर फॉस्फेट आणि दोन गोण्या दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलोच्या आणि दोन गोण्या लिंबोळी पावडरच्या चाळीस चाळीस किलोच्या. तर असा आपला आता आपला असा झालेला आता सर्व डोस हा एक एकराचा म्हणजे जवळजवळ दोनशे ऐंशी किलो. तर आपण हे सर्व आता मिश्रण एकत्र करणार आहे. हे पावड्याच्या साहाय्याने एकदम व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आणि मग आपल्याला झाडांना टाकायचं आहे. टाकायचं कसं ते पण मी तुम्हाला सांगतो. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. इकडून एकदा पलटी द्यायची, एकदा तिकडून द्यायची. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला दोनदा आपण आता त्याला आलटून पलटून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण मिक्स झालेलं आहे. बऱ्याच मित्रांचं म्हणणं होतं बाबा मायक्रोन्यूटनची गरज आहे का? तर आपण मित्रांनो मायक्रोन्यूटन याच्यामध्ये टाकल्यानंतर काय होतं, त्याचं प्रमाण जास्त लागतं जमिनीमध्ये. आपण ड्रीपद्वारे देणार जे द्यायचं ते मायक्रोन्यूटन. तर मित्रांनो आपण आता हा बेसल डोस तयार केलेला आहे, अशा प्रकारे आपला तयार झालेला आहे. तर आता आपण झाडांपाशी कसा टाकायचा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला आता करायचं काय, आपण इथं काय जमीन उकरून घेतलेली नाही, तर आपण त्याच्यावर ट्रॅक्टर फिरवणार आहे. कसा फिरवायचा मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे. तर आता हा बेसल डोस आहे, आपण आपल्या झाडाच्या असं दीड फूट बाजूला इकून घ्यायचंय. झाडाच्यामुळे आपल्या इथपर्यंत आलेले आहे. अशा दोन्ही बाजून असं करायचं आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपली ड्रीपची नळी याच्यावर येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला टाकायचंय. अशा प्रकारे आपल्याला आता दोन्ही बाजूना झाडाच्या खोडापासून दीड फूट इकडं आणि दीड फूट तिकडं असं दोन्ही बाजूना दोन दोन वंजूळ टाकून द्यायचंय. आपली इनलाईन नळी मित्रांनो, याला आपण इथं पुढं पण टाकलं तर चालेल, पण काही मित्रांचं म्हणणं कसं होतं, डोस जास्त खत लागल बुवा, त्या हिशोबाने आपण परत मधली एक फूट गॅप सोडून देतोय आणि परत इथं टाकतोय. अशा पद्धतीने करायचंय. आता याला ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण कसं भर लावतोय ते पण मी तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण आता या अशा प्रकारे खत टाकलेलं आहे झाडाच्या दोन्ही बाजूना. तर आपण आता याच्याकरता एक माप केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे त्या मापाच्या सहाय्याने सारखं असं पडणार आहे. बघू एक मिनिट ते माप. हे बघा मित्रांनो, आपण हे माप केलेलं आहे. हे इमामेक्टिनचं आपण शंभर ग्रॅमचा एक डब्बा घेतलेला आहे रिकामा, म्हणजे याच्यात जवळजवळ आपलं दोनशे ग्रॅम खत पडतंय. अशा प्रकारे आपण करतोय. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे आपण आता एका झाडाला दोन्ही बाजूने एक एक माप टाकतोय. अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचंय. तर आपला बाग पण आता चांगला सेटिंगला आलेला आहे.
ट्रॅक्टरच्या साहाय्याने याला भर पण लावणार आहे थोडी, आणि आपण जे खत टाकलेलं आहे ते पण मातीत विस्कटित होणार आहे आणि आपल्या वावराला पाळी पण होऊन जाणार आहे. शेवटची राहिला विषय बेडचा, बेडवर आपण फक्त तणनाशक मारणार आहे. अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, आपलं जे तण आहे ते मधलं ते पण निघून जात आहे. आपण तेवढ्या करता ट्रॅक्टरचं ओढ खोलून घेतलेलं आहे, म्हणजे फाट्या वगैरे मोडणार नाही. अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. जे आपण शेतात खत टाकलेलं आहे झाडाच्या आजूबाजूला ते पूर्ण निघून जाणार आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करायचं आपल्याला बेसल डोसचं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.